नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पंढरपुरात इच्छुकांची गर्दी वाढली. मात्र इच्छुकांची गर्दी वाढली असली तरी परिचारकांचा विजयी रथ, परिचारकांना सत्तेपासून रोखण्यासाठी विरोधकांना एकत्रित येण्याची गरज असताना विरोधकांमध्ये दुफळी होत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. मात्र मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपुरातील संपूर्ण विरोधक एकवटून एक मोठी ताकद निर्माण करण्यासाठी सध्या प्रयत्न करत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. नेमकी त्यांची भूमिका काय आहे, नेमकं त्यांना काय साध्य करायचं आहे, हे आज आपण जाणून घेऊयात.
नमस्कार. पहिल्यांदा तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की पंढरपूर शहर तालुक्यातील सर्वच विरोधक एकत्र आहेत, कसल्याही प्रकारची दुफळी नाही. मग आमदार अभिजित पाटील साहेब असतील, भगीरथदादा भालके साहेब असतील, चेअरमन कल्याणराव काळेसाहेब असतील, मी असेल, नागेश काका भोसले असतील, अनिलदादा सावंत साहेब असतील, शिवसेनेचे महेश नाना साठे असतील, आम्ही सगळेच लोक आज या ठिकाणी एकत्रित आहोत. कसल्याही प्रकारची दुफळी नाही, कुठल्या कुणाचाही वेगवेगळा विचार नाही, सगळ्यांचा संकल्प आहे की एकत्र लढायचं. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पंढरपूरच्या जनतेच्या मनात जे आहे ते निश्चितपणे होईल याची मला खात्री आहे.
पंढरपूरच्या जनतेच्या मनात जे आहे की परिचारकांना सत्तेपासून रोखावं, विरोधकांची ताकद वाढावी, यासाठी विरोधकांची कुठलीही दुफळी नसल्याचं मत त्यांनी आता आपल्याला मांडलेलं आहे. यासाठीच पंढरपूर शहरातील विरोधकांची बैठक देखील त्यांनी उद्या बोलावली आहे. कॅमेरामन ऋषिकेश जाकीर नाथा.